सध्या छोट्या पडद्यावर अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत, पण यामध्ये नुकतीच आलेली कलर्स मराठीवरील indrayani ही मालिका प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. एका छोट्या मुलीभोवती फिरणारं हे कथानक प्रेक्षकांच्या चांगलंच पसंतीस पडलं आहे. पंचवीस मार्च रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला आणि अल्पावधीतच ही मालिका हिट ठरली. याचं कारण म्हणजे या मालिकेतील चिमुकली indrayani अर्थात इंदू या छोट्याशा मुलीने मात्र प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावला आहे. मालिकेत तिला पडणारे प्रश्न, तिचा निरागसपणा, तिची एखाद्या विषयाची समज आणि अन्यायाविरुद्ध पाऊल उचलण्याची, धडा शिकवण्याची धमक प्रत्येकालाच भावली आहे. इंदूची हुशारी लहानांनाच नाही तर मोठ्यांनाही चकित करणारी आहे. त्यामुळे ही चिमुकली आहे तरी कोण असा प्रश्न सगळ्या प्रेक्षकांना पडला आहे. पण ही चिमुकली काही पहिल्यांदाच पडद्यावर झळकली नाही बरं का. याआधी तिनं एका मोठ्या चित्रपटात देखील भूमिका केली आहे. तेव्हा जाणून घेऊया या चिमुकल्या इंदूविषयी. indrayani या बालकलाकाराचं खरं नाव आहे सांची भोईर. सांची मूळची साताऱ्यातील कराडची आहे. तिचं दिसणं जितकं गोंडस आहे तितकंच तिचं बोलणंही लोभस आहे. म्हणूनच सांची indrayani म्हणून प्रत्येकाला आवडली. अत्यंत कमी वयात ती छोट्या पडद्यावरती आली. याआधी तिने झी मराठीवरील मन झालं बाजिंद या मालिकेत भूमिका केली होती. तर केदार शिंदे यांच्या महाराष्ट्र शाहीर या भव्य दिव्य चित्रपटातही ती दिसली होती. तिने बालपणातील सिक्वेन्समध्ये शाहीर साबळेंच्या छोट्या बहिणीची भूमिका केली होती. या चित्रपटात तिच्या अभिनयाची खरी झलक दिसली. त्यामुळेच बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे अचूक ओळखून केदार शिंदे यांनी तिला indrayani मालिकेत प्रमुख भूमिकेसाठी कास्ट केले आणि अगदी काही दिवसातच ती सर्वांची लाडकी ठरली. सांची सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असते. तिचे अनेक फोटो आणि व्हिडिओ ती शेअर करत असते. मालिकेच्या सेटवर देखील ती सर्वांची लाडकी आहे. अभिनेत्री अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे आणि मालिकेतील सर्वच कलाकारांशी तिची छान गट्टी जमली आहे आणि अर्थात प्रेक्षकांचीही ती लाडकी झालीच आहे.